स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसानं नागरिकांना सळो की पळो करून सोडले. त्यातच लोणावळा परिसरात देखील मुसळधार पडत असलेल्या पावसाचा परिणाम कर्जत तालुक्यावर अधिकच झालाय. कर्जतची जीवनवाहिनी असलेली उल्हास नदीचे पाणी पातळीत वाढ होऊन नदीने रौद्ररूप धारण केल्यानं आज तालुक्यात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून तालुक्यातील अनेक रस्ते, पूल पाण्याखाली जात शंभरपेक्षा अधिक गावांचा संपर्क तुटलाय. दरम्यान तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. ठिकठिकाणी अडकून पडलेल्या नागरिकांना बाहेर काढण्याचं काम प्रशासन करतंय. तर नदीकाठच्या घरांना धोका असल्यानं येथील परिसरातील रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले असून त्यांच्या राहण्याचे खाण्याची सोय करण्यात आली आहे. दरम्यान या आपत्कालीन परिस्थितीत प्रशासन अलर्ट असल्याचं चित्र आहे. हवामान विभागाकडून देखील रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. परिणामी सतत कोसळणाऱ्या पावसामुळे कर्जत तालुक्याची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. सकाळीच उल्हास नदीवरील नेरळ दहिवली या पुलावरून पाणी जाण्यास सुरुवात झाली. त्यामुळे प्रशासनाकडून नेरळ कळंब राज्यमार्ग बंद करण्यात आला. तर सकाळी नऊ वाजेपर्यंत वावे बेंडसे येथील पुलावरून पाणी जाण्यास सुरुवात झाली. येथील गाव वाड्यांच्या रस्त्यावर पाणी आल्यानं नागरिकांचा संपर्क तुटला. वावे येथील अंगणवाडीमध्ये पाणी शिरले. तमनाथ येथील मोहिलीजवळ उल्हास नदीचे पाणी उलटून सांडशी कर्जत या मार्गावर पाणी साचल्यानं रस्त्यावरील वाहतूक सुरक्षेच्या दृष्टीनं बंद ठेवण्यात आली. दरम्यान नेरळ येथील धामोते, भुतिवलीवाडी, शेलू आदी भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं येथील नागरिकांना प्रशासनानं सुरक्षित स्थळी हलवलंय. यासह नागरिकांच्या जेवण, पाणी आदींची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. शेलू केबीके नगरमधील दीड हजार नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. तर येथील गरोदर महिलेला वेळीच डॉक्टर यांनी रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल करण्यासाठी नेलंय. तर तालुक्याच्या प्रत्येक घडामोडींवर आपत्कालीन विभाग लक्ष ठेवणे, राजकीय पुढारी देखील अशा भागात फिरून आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने मदत कार्य करत असल्याचं चित्र दिसतंय. सततधार पडणाऱ्या मुसळधार पावसानं विद्युत महावितरणला देखील मोठा झटका बसलाय. विद्युत पोल पडलेत, यामुळे काही भागात विद्युत पुरवठा खंडित झालाय. बदलापूर वांगणी या परिसरात पाणी साचल्यानं रेल्वे मार्गावर पाणी आल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे याचा परिणाम रेल्वे सेवेवर झाल्यानं वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. याच परिसरात महापुरात दोन हजार एकोणीसमध्ये महालक्ष्मी एक्सप्रेस अडकली होती. एकूणच तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचल्याचं चित्र होतं. त्यामुळे सर्वसामान्यांचं जनजीवन अगदी विस्कळीत झालं होतं. शेती देखील पुरात वाहून गेली आहे. दरम्यान नेरळ, शेलू, कर्जत अशा उल्हास नदीच्या पुरानं प्रभावित भागात उपविभागीय अधिकारी अजित नैराळे, तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे, नेरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे, कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजीव वानखडे आदींनी भेट देत तेथील परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच आपल्या विभागाच्या कर्मचाऱ्यांना नागरिकांना मदत करण्याच्या दृष्टीनं सूचना दिल्या.
अतिवृष्टी असल्या कारणामुळे बेणसे गावामध्ये खूप पाऊस आलेला आहे उल्हास नदीला. प्रत्येक वेळी सरकारला आम्ही पत्र देऊन सरकार मान्यच करत नाही बेणसे गावाला उठवायचा. गेल्या दोन हजार एकवीसला पण आम्ही हे दिला होता, लेटर दिला होता का बाबा आमचं गाव पूरग्रस्त आहे, आम्हाला जाण्यासाठी मार्ग नाही. पलीकडून पाणी आल्यानंतर पलीकडून बेणसे आणि पोसरीमध्ये येण्या जाण्याचा मार्ग बंद होतो. पलीकडे वावा गाव आहे, वावा आणि बेणसाचा संपर्क तुटतो. त्याच्यानंतर प त्याच्या पलीकडे वाव वावलोली गाव आहे. आम्हाला पूर्ण वेढा होतो पावसाचा, पाण्याचा. त्याच्यामुळं आम्हाला काही पण करून सरकारला आमची एक कळकळीची विनंती आहे बेणसे गावाचा एक नागरिक म्हणून की आम्हाला या गाव या पाण्यामुळं आमची सोय कशी होईल, आम्हाला राहण्याचा उदरनिर्वाह कसा होईल, त्याची आम्हाला आता खंत आहे की आम्हाला आता भय वाटायला लागलं. पाऊस कधी येऊ शकतो, पाणी कधी येऊ शकतो, करणार काय? म्हणून आमची बेणसे गावातून सगळे नागरिकांची कळकळी विनंती आहे का आम्हाला या पावसाच्या पाण्याचा काहीतरी पर्याय द्यावा, ही कळकळी विनंती. जय महाराष्ट्र.
ओय! नाही झाला त्याचा कार्यक्रम संपला आता. इकडे गेला का संपला तो? दारात गेला का संपला? दारात गेला का संपला आता? नाही झाला, फुगला तो, फुगला आता. इकडे दारात गेला का संपला?
नाही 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 मधी गेलाय तो आता, मधी गेला, संपला तो.
मध्ये गेला आता चिकन ना तो हे होईल. मी अरे यांना आधी बोलतोय काहीतरी वाहून आलो, यांना नंतर बोलतोय पण
इकडे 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 जा, त्या साईडला, तिकडे नाही त्याला निघता येणार.
आता ना इथनं त्याला हात मारायचे होते तेव्हा.
नाही रे, आता नाही आवडणार. हा.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.